नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक सुंदर अशी वीण आहे. हे पहा, ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. विणायला ही वीण खूप सोपी आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे 2 टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. ही वीण विणताना ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी आणि ओळीच्या शेवटी जो स्टार असतो त्याच्यानंतर कुठलेही टाके विणायचे नाहीयेत. पहिली ओळ ही उलट बाजूला आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2चा 1 पाठीमागून सुलट विणायचा, हा टाका थोडा सैल विणायचा आहे, आत धागा घ्यायचा आणि पुन्हा याच 2चा 1 आणखीन एकदा विणायचा. हे पहा, आणि मग हे 2 टाके काढून टाकायचे, म्हणजे एक टाका इथे जास्त झालेला आहे. हेच 2 टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. 2चा 1 पाठीमागून विणायचा, हे टाके काढायचे नाहीत, टाका थोडा सैल विणायचा आहे. त्यानंतर आत धागा घ्यायचा आणि हेच 2 टाके पुन्हा पाठीमागून सुलट विणायचे. हेच शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. या 3 टाक्यांमध्ये हा जो मधला टाका आहे की जो मागच्या ओळीमध्ये आपण आटी घेतलेली तो याप्रमाणे उचलायचा आणि याप्रमाणे असा काढायचा. पण हा टाका काढून टाकायचा नाहीये, या सुईवर असाच ठेवायचा आणि या 2 टाक्यांचा पाठीमागून एक सुलट विणायचा याप्रमाणे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. मधला जो हा टाका आहे आटी घेतलेला तो याप्रमाणे या टाक्यावरनं काढायचा, तो या सुईवर असाच ठेवायचा आणि हे जे 2 टाके आहेत ते पाठीमागून सुलट विणायचे. हा मधला टाका आहे, या पहिल्या टाक्यावरनं असा काढायचा, तो या सुईवर असाच ठेवायचा आणि हे दोन टाके जे आहेत त्यांचा मागून एक सुलट विणायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ उलट बाजूला. ही ओळ अगदी साधी आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, मधले सगळे टाके हे उलट विणायचे, म्हणजेच तिसरी ओळ ही पूर्ण उलट विणायची आहे. एजिंगचे टाके सोडून ही ओळ पूर्ण उलट विणायची. तिसरी ओळ विणून पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ सुलट बाजूला. ही ओळ पण खूप सोपी आहे. एजिंगचे टाके सोडून सगळी ओळ सुलट विणायची आहे. सगळे टाके हे सुलट विणायचे चौथ्या ओळीला. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही डिझाईन बनते. जाडसर ही विणली जाते, त्यामुळे विंटरसाठी आपल्याला जे काही विणकाम करायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही ही वीण वापरू शकता. टोपीसाठी, बाळाच्या स्वेटरसाठी, लेडीज स्वेटरसाठी, लेडीज ब्लाऊजसाठी, तसेच जेंट्स स्वेटरसाठी वगैरे, स्कार्फसाठी वगैरे सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. थोडक्यात ही कुठल्याही विणकामासाठी वीण तुम्ही वापरू शकता. लक्षात ठेवायला पण ही वीण सोपी आहे. घातल्यावर खूप सुंदर अशी ही वीण दिसते. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण सुद्धा नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.